आम्ही असेच स्लँग वगैरे आम्ही what the कसं बोलणार मग what the फुंकणी <laughs> अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही निर्माण केल्या.
मी कोंबडा पकडतो, खेकडे पकडतो, अजून काय काय खूप काय ट्रॅक्टर चालवलंय.
ट्रॅक्टर चालवलोय आणि चुलीवर जेवण बनवलं, नांगरणी केली आहे, <laughs> म्हशीचं दूध काढलं आहे.
ते पण 500-500 रुपयाचे चहा आहे, ते पैसे मी घेणार, पण इन्व्हेस्टमेंट म्हात्रे करणार.
ओके. ओके.
हा.
मला पण कोणतरी स्पॉन्सर करायला लागेल त्याच्यासाठी.
<laughs> ए, आमचा ढोबळे आणि Mhatre, which is DM, please DM us to start a DM.
<laughs> DM, please DM.
खेकडा डान्स पण केलाय आपण, खेकडा डान्स पण इन्व्हेंट केलाय.
<laughs> खेकडा dance. <laughs> Oh yes! How can we forget that?
तर
जाऊबाई गावातमधून आत्ता बाहेर पडलायत आणि किती गोष्टी आठवतात आता तिकडच्या, कारण वेगवेगळी नावं तुम्ही ठेवली होती आणि आता तुम्ही आलात, कसं वाटतंय हे सगळं?
<laughs> एक चावडी होती जिथे आम्ही नेहमी रडायचो, <laughs> जाऊन कंप्लेन करायचो आणि असं म्हणजे प्रेस कॉन्फरन्स असतं ना, राऊंड टेबल कॉन्फरन्स, असं आम्ही बसायचो आणि एकामेकांच्या घरात काय झालेलं आहे, काय चाललं आहे वगैरे त्याच्याबद्दल डिस्कस करायचो. त्या चावडीचं नाव आम्ही डिस्प्रेशन चावडी ठेवली आहे आणि आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आम्ही असेच स्लँग वगैरे आम्ही what the कसं बोलणार मग what the फुंकणी <laughs> अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही निर्माण केल्या जाऊबाई गावामध्ये.
अरे, आपला खेकडा डान्स पण केलाय आपण, खेकडा डान्स पण इन्व्हेंट केलाय.
खेकडा dance. <laughs> Oh yes! How can we forget that?
तर आम्ही कोंबडा पकडतो, खेकडे पकडतो, अजून काय काय खूप काय ट्रॅक्टर चालवलंय.
Tractor चालवलोय आणि चुलीवर जेवण बनवलं, नांगरणी केली आहे, <laughs> म्हशीचं दूध काढलं आहे. अजून काय काय?
आम्ही एवढे धाडसी झालेलो ना एका पॉइंटला, जेव्हा आमचा भूताचा टास्क होता ना, तेव्हा मी तुला माईक देते आणि बोलत मी इकडे.
<laughs>
<laughs> सॉरी.
या.
तर जेव्हा भूताचा पण टास्क होता तेव्हा मला नाही माहित, अजिबात आम्ही कोणीच घाबरलो नाही. इनफॅक्ट आम्ही हसत हसत, अरे कोण, अरे किधर आहे बे तू, तर असं झालं, कारण आम्हाला एवढे चॅलेंजेस ऑलरेडी दिलेले आहेत की म्हणजे ट्रॅक्टर चालवायचा आहे, खेकडे पकडायचं आहे, तर आता ते भूत, अरे तू पण ये आमच्यासोबत मोहीम कर, असं होतं.
हां. भूत काय आहे? <laughs> इंटरव्ह्यू घेते मी तुझा, थांब आता भूताचा. <laughs> असं झालेलं.
तर एंडला ना आम्ही खरंच असं होतं एका पॉइंटला की तालीम मोहीम, तालीम मोहीम म्हणजे like a daily thing. आता काहीच नाही वाटत. आता तर आम्ही हार्दिक दादा मोहीम बोलण्याच्या आधीच आम्ही सांगायचं, दादा हेच असणार आहे, आम्ही सांगतोय तुम्हाला हेच मोहीम असणार आहे. आणि नावं तर आम्ही भरपूर एकमेकांचे ठेवलेले.
हां, ससा तर we all know.
ससा तर we all know, आपली रमशा तर एक शाहरुख खान होतीच.
हां. हां, शाहरुख खान.
<laughs>
काय माझं नाव काय होतं? मला नाही आठवत आहे. काय होतं? माझं काहीच नाही दिलं.
तुझं काहीच नाही आहे.
<laughs>
खरं तर माझा रस्सा होता.
तुझा रस्सा. आणि रस्सा बिचारी रस्साच नाही खाऊ शकत कारण ती नॉनव्हेज नाही खात.
आणि जेव्हा पण मी एक सगळे टास्क जिंकली आहे, जेवढे पण टास्क जिंकली आहे, त्याच्यात मला काही पण मजा होती ती नेहमीच नॉनव्हेज असायची.
<laughs>
तर माझी मजा माझी सजा होती आणि यांची सजा यांची मजा झालेली, कारण यांना सगळं काय म्हणतात ते काय
हां, एक टास्क होता लास्टवाला, जो जो जिंकलेलीस मार्केटिंगवाला, पोपटी दिलेली आणि त्यात नॉनव्हेज वगैरे होतं आणि त्याच टास्कमध्ये सजा स्नेहाला भेटलेली आणि स्नेहाला कसली सजा होती माहिती आहे?
पोपटी पोपटी.
तिला हात नव्हते यूज करायचे. I am like, सजा ही चांगली आहे, तिला आम्ही भरवतोय, तिला आम्ही मेकअप लावतोय, तिला मस्तपैकी मी चंपी करून दिलेली. म्हणजे अशा ज्या गोष्टी झाल्या आता आणि हिची सजा झालेली ती.
आणि मी पोपटीच्या भाजीतून शेंगा खात आहे, कारण का मी नॉनव्हेज नाही खाऊ शकत, चिकन नाही खाऊ शकत, तर म्हणजे पूर्ण सजा तर माझीच होती. तर तुम्हाला अजून पण सांगतो आम्ही की
अजून एक. So I remember haunted task नंतर रमशा परत आली आणि बोलते, "बाहुल्या कुठल्या होत्या?" <laughs> तिला वाटलं की जे सांगाडे जे ठेवलेले स्केलेटन्स <laughs> त्याच्यामध्ये एक बाहुली, तिने तिचं मुंडकीच काढली. <laughs> एक एक गोष्ट झाली because आम्हाला फक्त हार्दिक दादाने सांगितलं की आम्हाला बावल्या शोधायच्या.
<laughs>
आता आम्हाला नाही माहिती कुठली बावली आहे, कसली बावली आहे. आणि मग नंतर कळलं की बावल्या अशा कलरच्या, म्हणजे मातीच्या कलरच्या आम्हाला सापडत नाही. <laughs> पण आम्हाला वाटलेलं की बार्बी डॉल्स असतील किंवा ॲनाबेल सारख्या असतील, मोठ्या असतील.
ॲनाबेल सारखी असती यार,
नाही, बावल्या म्हणजे त्या वेगळ्या, त्या कुठल्या असतात त्या ब्लॅक मॅजिकवाल्या, पण ब्लॅक पण नव्हत्या त्या.
छोटे छोटे.
<laughs> त्या होत्या जमिनीच्या कलरच्या आणि आम्ही शोधतोय इथे, सापडतच नाहीये. सो एक एक गोष्ट झाली आहे ना तिथे. अजून काय फन पार्ट तुला आठवतंय? स्नेहा झोपायची तेव्हा कशी हे भडकायची.
हा स्नेहा ऍक्च्युली नाही, तुम्ही विचार, त्यांना विचारून घ्या.
हा, तुम्हीच विचार.
तेच विचारते, प्रँक काय केलंय, कोणावरती प्रँक केलंय?
<laughs> प्रँक.
प्रँक, अरे <laughs> ओ शिट, ओ शिट. तर एका दिवशी ना, अरे तो रेकॉर्ड नाही झालाय.
तो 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 रेकॉर्ड नाही झाला यार.
तर ऍक्च्युली तेव्हा BRCच बंद होता.
नाही झाला. हा.
पण एक असा प्रँक झालेला ज्यात ना मला एक सजा दिली होती. काय होतं ते,
हा, कोळसाचा हार.
माझ्या कोळशाचा हार घातलेला मी. तर आता कोळशाचा हार घातलेला, मी म्हणलं अरे का मी अशी नाराज करावं, काहीतरी फन करायला पाहिजे. मग ते हार घातलाय मी. मी तुम्हाला फोटो पण दाखवू शकते कदाचित, फोटो मिळेल.
हा, असेल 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 तुझ्याकडे, निधीकडे असेल.
हा फोटो फोटो दे ना, फोटो देते मी तुम्हाला, फोटो दाखवते.
हा, ठीक आहे, ठीक आहे, कंटिन्यू कर, कंटिन्यू.
तर त्यात मी ॲक्च्युली मेकअप काढत होते. मेकअप काढता काढता मला असं वाटलं की यार मी तशीच डरावणी दिसत आहे. <laughs> आणि मी पूर्ण असं काजल स्मच केलं, लिपस्टिक स्मच केलं, असं एवढा मोठा टिक्का लावून फुल बाबा झालेली, केस असे खाली असे मी टाकले आणि जॅकेट घेऊन मी अशी फिरते.
आणि जॅकेट घेऊन अशी फिरत होती, दाखवत होती फेस कोणाला?
हा, आणि मग मी श्रेजाला घेतलं आणि मी श्रेजाला म्हटलं ऐक ना, आपण रमशाला आपण घाबरूया.
<laughs> रमशाला बोलव.
रमशा, मग रमशा येतच नव्हती. मी म्हणले अरे रमशा येत नाही, येत नाही, ती चेंजिंग रूममध्ये गॉसिप करते. मी म्हणलं माझा प्लॅन नाही फ्लॉप झाला पाहिजे. मग रमशा आली आणि रमशा घाबरलीच नाही, म्हणजे कारण तिने मला बघितलं नाही.
बघितलं.
मग मी तिने रमशाला बोलली, हा हा,
हा, ही ही माझ्या बेडवर, म्हणजे माझ्या खाटेवर बसलेली आहे अशी बॅग दाखवत. आणि मी रमशाला बोललो, रमशा बाहेर ये तू, आम्हाला काहीतरी बोलायचं तुझ्याशी. रमशाला काय चाललंय तुमचं, काय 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 झालं, काय काय झालंय काय? आणि सडनली ती अशी अशी होती रसिकाने अशी वळली आहे रमशासमोर.
मी म्हणजे अशी ही रमशा आणि मी रसिका. मी ती माझी, मी सांगितलं रमशा म्हणजे थोडी पाठ दाब, ती अशी दाबायला लागली. मी म्हणली, "ए, रमशा."
मम्मी रमशाचं नेहमी मम्मी.
लिटरली रमशा दोन खाट अशी उडी मारत मारत ती एकदम खाली पडली आणि ती खरंच रडायला लागली होती एका पॉइंटला.
हा, आणि खाली बसली.
पण ते एक एक नंबर मी तिला तुला माहिती का what is happening?
माईकची सवय नाहीये.
माईकची सवय नाही आम्हाला, फुंकणीची सवय आहे.
आणि आम्ही भरपूरदा धडपडलो आहे. I think everyone has seen us.
yes.
पण खूप वेळा असं पण झालं की रेकॉर्ड पण नाही झालंय. तर आमचा जो वाडा होता ना, तो एक असं हाईटवर होता. तर आम्ही जेव्हा वॉशरूमच्या इथे जायचो ना, तिथे बेसिकली <laughs> गॅप होता 2 फुटाचा आणि लिटरली किती वेळा आपटलोय आम्ही तिकडून आम्हालाच नाही माहिती, कारण एवढी घाई व्हायची आमची. <laughs> आणि आम्ही मेकअप लावून आंघोळ करायचो.
हा, आम्ही ऍक्च्युली ते नवीन शिकलो होतो की कारण आम्हाला वेळ नव्हता, तर चांगलं पण दिसायचं आहे पण आंघोळ पण करायला टाइम नाही आहे.
टाइम सेव्ह कसं करायचं.
तर आम्ही मग आधी मेकअप करायचो, रेडी व्हायचो, मग आंघोळ करायचो हाफ बॉडी. म्हणजे आम्ही खूप काय तिकडे शिकलोय.
खूप काय केलंय, खूप ॲडजस्टमेंट्स केलेत आम्ही लाईफमध्ये. कुठेही तुम्ही टाका आम्हाला, कुठल्याही जगामध्ये नेऊन, कुठल्याही वर्ल्डच्या कॉर्नरमध्ये टाका, आम्ही राहू तिथे. आम्ही तिकडची संस्कृती शिकू, त्यांना शिकू.
आम्ही त्यांना शिकवू की कसं राहायचं, तुम्ही प्लीज हे करा.
लिटरली खूप स्ट्रॉंग झालोय. या. हां, एक अजून एक सांगते. सो एक मेंढीचा टास्क होता आणि आम्हाला ना फॉर सम रिझन त्या लोकांनी तशन करायला लावलं, ठीक आहे. दोन्ही टीम्स भांडणं करतायत, ठीक आहे. आणि आम्हाला मेंढ्या पकडायच्या होत्या, उचलायच्या होत्या आणि दुसऱ्या टीममध्ये टाकायच्या होत्या आणि त्यांना काहीतरी असं बांधायचं होतं. तर मी दुसऱ्या साईडमध्ये गेले, म्हणजे जे ओपोनंट्स होते, आणि <laughs> मेंढीला शू शू करत होते. तर मेंढीचा झाला स्पायरल, ते गोल गोल फिरायला लागले, गोल गोल. I am like, त्यांना मी एवढं शुशू करते, ती लोकं त्या बाजूला जायला पाहिजे आणि माझं डोकं <laughs> आणि मेंढ्या गोल गोल फिरतात, गोल गोल फिरतात. I am like, ते जात का नाहीये, जात का नाही आणि गोल गोल फिरतात. तर अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या अजूनपर्यंत लक्षात आहेत आणि नेहमीच लक्षात राहणार आहेत.
मेंढ्या पण वेडे झाले होते आणि आम्ही विडी देऊन पण वेडे झालो.
मेंढ्या वेड्या झालेल्या.
विडी एवढे दिले आहेत आम्ही. Sorry reality producer Sagar, sorry.
येतील सगळे मारायला आपल्याला.
येतील सगळे मारायला.
या.
बरं, इतक्या छान प्रकारे तुम्ही दिसलाय स्क्रीनवरती. चहाबद्दल काय सांगशील? काय सुरू आहे? काय पुढे एक पाऊल गेलंय का? घरच्यांनी काही विचार केलाय?
तुझा विचारतायत, माझा चहा तर.
या,
<laughs>
मी खरं सांगू ना, मी लोकांना चहा बनवून दिलाय, उल्लू पण बनवलाय, पण मी वाड्यात एकदाही चहा नाही बनवलाय.
हार्दिक दादा येणार आहे तुझ्या या जेव्हा तू ओपन करशील.
हार्दिक, हा यार, हार्दिक दादा नेहमी मला म्हणायचे की रसिका तुझा हातचा चहा द्या, चहा द्या, चहा द्या, आणि मी श्रेजाकडे बोट करायची, म्हणजे तिला विचारा. मी म्हणजे जेवढं मी चहाचा प्रचार केला ना, पण वाड्यात सगळ्यात जास्त चहा श्रेजानीच बनवलाय. पण डेफिनेटली माझा प्लॅन आहे, मी बावधन सेटअप स्टाईलमध्ये फुल चहाचा एक कॅफे बनवणार आहे, त्याच्यात म्हात्रे मला पार्टनरशिप देणार, म्हणजेच पूर्ण पैसे ती मला देणार, मी फक्त पूर्ण पैसे.
पार्टनरशिप. <laughs> हा, मी येणार. चहा कोण बनवणार? तुझ्या बनवणार.
She is very rich.
अच्छा, ओके ओके, मनाने मनाने.
मनाने खूप मोठी आहे आणि वॉलेटनी पण. तर मग ती मला सगळे पैसे, जेवढे पण 500-500 रुपयाचे चहा आहे ते पैसे मी घेणार, पण इन्व्हेस्टमेंट म्हात्रे करणार.
रॉंग आयडिया नको देऊ. ओके. ओके, मला पण कोणतरी स्पॉन्सर करायला लागेल त्याच्यासाठी.
हा ए, आमचा ढोबळे आणि Mhatre, which is DM, please DM us to start our DM.
DM, please DM. I think we will do it really well आणि जगात प्रसिद्ध करायचंय, फक्त लिमिटेड टू महाराष्ट्र नको, है ना?
Yes, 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 DM चहा.
DM DM <laughs> चहा.
Thank you.
Thank you, thank you so much.